तसाही काय फरक पडतो? तसाही काय फरक पडतो? सर्वच प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षाच नाही मुळी. तसाही काय फरक पडतो? सर्वच प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षाच नाही मुळी. मुळातच तुला प्रश्न विचारावे तेवढी किंमतच नाही माझी मुळी. तसाही काय फरक पडतो मी गुड मॉर्निंग मेसेज न पाठवण्याचा? तसाही काय फरक पडतो मी गुड मॉर्निंग मेसेज न पाठवण्याचा आणि तू न पाठवलेल्या स्माइलीचा? तसाही काय फरक पडतो तुझ्या कॉल हिस्ट्रीमध्ये माझा फोन नसण्याचा? तसाही काय फरक पडतो तुझ्या कॉल हिस्ट्रीमध्ये माझा फोन नसण्याचा आणि आठवणीतून तुझ्या मी सहज विस्मरणात जाण्याचा? तसाही काय फरक पडतो तू सोबत असूनही सोबत नसण्याचा? तसाही काय फरक पडतो तू सोबत असूनही सोबत नसण्याचा आणि उगाचच आसव गाळण्याचा? प्रश्न उत्तरात का अडकावे दोघेही? प्रश्न उत्तरात का अडकावे दोघेही? तसाही काय फरक पडतो तुझ्या नावासोबत माझं नाव असण्याचा? तसाही काय फरक पडतो तुझ्या नावासोबत माझं नाव असण्याचा आणि ते कायमच पुसण्याचा, आणि ते कायमच पुसण्याचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.